मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपले. आठवडी बाजारात ही अवकाळी पावसाचे थैमान, व्यापारी मात्र परेशान. लातूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस झाला. यात अंबुलगा बु येथील आठवडी बाजारात पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यासह व्यापाऱ्यांचा बाजारातील व्यापार बुडाल्याने व्यापारी परेशान झाले. ही घटना मे 11 रोजी घडली आहे. अंबुलगा सर्कलमध्ये दुपारी 4च्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. त्यात वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्याने अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली. तसेच जनावरांचा चारा पावसात भिजून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. तर अंबुलगातील आठवडी बाजारातही बराच वेळ पाऊस झाल्याने भाजीपाल्याचेही मोठे नुकसान झालेले दिसून आले. त्यामुळे व्यापारी, शेतकरी हवालदिल झाल्याचे पाहायला मिळाले.
संजय बाबुराव पाटील नदीवाडीकर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, नदीवाडी. नदीवाडीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी गावातच होतो. 4, 4:15ला पाऊस एवढा भयानक प्रमाणामध्ये लागला. वारं, कावर, वावटळी, बनमे उडून जाणे, पत्र्याचं नुकसान होणे, गरीब गोराच्या शेतात घराचं नुकसान होणे, जनावर ढोराचं नुकसान, चाऱ्याचा प्रश्न भयानक प्रमाणामध्ये झाले. म्हणजे तो कसा आहे सांगून फायदा नाही त्याचा. पण त्याच्यानंतर अंबुलगा बुद्रुक आठवडी बाजार तिथं भाजीपाल्याचे व्यापारी, खरेदीदार, विक्रीदार एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तिथे की भयानक नुकसान झालेलं आहे. अंबुलगा सर्कल म्हणा, शिऊर, कमवाडी, अंबुलगा, होसूर, चिचोंडी ह्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी, पण वारं कावर सुटल्यामुळं भयानक नुकसान झालेलं आहे. तर शेतकऱ्यांनी आता काय करावं हे शासनाने थोडं याची नोंद घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.